राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ही काय आहे? मनगाठ. ह्याच्यावर लावायचा चुना आणि काय करायचं? अबो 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 अबो. तुम्ही म्हणता ही काही बिघडलं काय म्हातार सकाळ सकाळ? अजिबात नाही. लय वेळ तुम्हाला सांगितलं होतं स्टोरीमध्ये की सांगन कावा तरी, काय सांगन कावा तरी किंवा काय ही विषय तुम्हाला सांगायचा आहे. दुसरी गोष्ट, लहान मुलं, मुली, तरुण मुलं, मुली, महिला सगळ्यांनी आजचा एपिसोड बघा बुवा, आपल्या हात जोडून विनंती आहे. हा ज्ञान दिल्याने वाढतं, सगळ्यांनी बघायचा विषय तुम्हाला इसकाटून सांगतो आणि इसकाटून सांगितल्याशिवाय मराठी माणसाला कळत नाही. असंही पिंपरी चिंचवड त्यामधलं थेरगावी. हा आता तो बाग असा आहे, तुम्हाला सांगतो की कधी कोण कोणाला हानीन मारीन बांधणं चाकू बोक्षीन काय असलं सा लय प्रचंड खतरनाक कार्यक्रम झाला तिथं. स्थानिक तेवढेच, ब- विदर्भ मराठवाड्यातून आलेले आपले महाराष्ट्रातील लोक तेवढीच आणि आपल्या बोखांडी बसायला आलेले युपी बिहारी तेवढेच. असा भाग, सगळ्याला काम मिळतं, सगळ्याला पैसा मिळतो, खायला मिळतं, सगळ्याला व्यसनं मिळतात आणि बऱ्याच जणांना माच पण येतो, गुन्हेगारी वाढली. अशा स्वरूपाचा हा बाग. आणि हिथं घडलेली घटना आहे. राहुल कणगरे, वय वर्षी तीस, पोरगा लय सरळ चालणारा असला तर हे आपराधिक प्रवृत्ती, अशी जी गुंड चार चौकांच्या अशा टोळक्या टोळक्या बसणं यांच्यात गेला असता का? कुठलीही घटना होती म्हणजे त्याला स्वतःला बी आधी तपासून घ्यावं लागतं. ह्याचं तिथालच्या स्थानिक शेजारीच राहणाऱ्या काही मुलांशी एक वैर होतं. काय कुठली कारणं असू शकते, त्याला काय कारण लागत नाही. कधी कधी त्यांना जेवायला नेलं आणि मला जेवायला नेलं नाही हे सुद्धा कारण असतं. हा शेजारी राहणारा रोहन निमज, वय वर्ष वीस, पोर किती तरुण आहेत बघा, थेरगावचाच. हा डिलिव्हरी बॉयचं पण काम करतो, पिझ्झा बर्गर असतात असतं तसं म्हणजे पोट पोट पाणी चालवण्यासाठी किंवा घरच्यांसाठी कष्ट करावं लागतं, त्याबद्दल वाद नाही. शुभम पवार आणि प्रशांत सकट हे तिघं मित्र. आता राहुल कणगरे आणि यांची आणि त्यांची थोडं वैमनस्य होतं किंवा थोडा राग होता किंवा अबोला होता, मधनादनं खटके उडायची, जुनं वाद म्हणायचं त्याला. आणि ही काय अशी सगळी गुन्हेगार नव्हती किंवा रेकॉर्डवरची गुन्हेगार नव्हती, पण मानसिकता त्यांची थोडी चुकीची होती. हा की कशाचा मोठेपणा असतो कोणाला, काय झालंय जगाला ना काहीच कळत नाही, तुम्हाला सांगतो. फार मानसिकता बिघडून गेली. पोरांनी स्वतःचं फ्युचर बघायला पाहिजे, माझं म्हणणं असं आहे. हा स्वतःची बायको, स्वतःची पोरं, आपले आईबाप, आणि काही नका करू कोणासाठी, पण प्रपंचासाठी एक सुंदर असं घर तयार करा. बरे भाड्याच्या घरात राहतो विषय नाही, स्वतःची मुलं हे हे लाईफ हे जीवन त्यांना कळत नाही. त्यांच्या डोक्यात थार, सेंट, कोयता, खलास, भाई, झाटबाई, दुनियाबाई, काय चांगले चांगले बाई पाया पाडताना बघितल्यात या रावड्यामध्ये, तुम्हाला माहिती नाही काय नसतं असलं खरं, सगळं खोटं आहे तुम्हाला सांगतो. याच्यात मानसिकतेतून बाहेर निघलं बाई पोरांनी. ह्यांचं वय मनुष्य असा होतच. बावीस जून या रोजी दोघांमध्ये परत काहीतरी किरकोळ कारणावरून वाद झाला. हा राहुल कनघरे आणि रोहन निमजमध्ये, बरं होऊन द्या. वाद झाल्यानंतर रोहन निमजने ठरवलं की याचा काटाच काढायचा बा, आता याला सुट्टी द्यायची नाही, याचा खूनच करून टाकायचा, मर्डर करून टाकायचा असं ठरवल्यावर त्यांनी ती बाकीचे दोन मित्र त्यांना बरोबर घेतलं, तिघा जणांनी कार्यक्रम करायचं म्हणले. त्यातल्या एक जणांनी त्याला दुपारी आणि दुपारी साडेबारा एकची घटना आहे, तेवीस जूनची, दीड वाजता दुपारी घरातून बाहेर काढला, घराच्या बाहेराला. तर पुढं एक उद्यान आहे, लक्ष्मीबाई बारणे उद्यान म्हणून, त्या उद्यानमध्ये नेला तिथं. आता लोक दिवसा म्हणले असतातच. आणि हे जे रोहन निमजे यांनी कोयता काढला, डोक्यात मारून डोक्याच्या दोन फाकळ्या करायच्या अशा हिशोबाने त्यांनी डोक्यात वार करायला, म्हणजे पहिला वार ओरगाडला आणि त्यांनी बघितलं की आपल्याकडं वार येतोय. आता अशा वेळेस माणसाची ॲक्शन अशी असते माणसाची की हातमध्ये घालतो ना माणूस असा डोक्यावर वार बसू नये म्हणून हात असे करतो. ते हात असे केल्यावर पहिल्या वार जर इथं बसला तर ही मनगट तुटून फक्त कातड राहिला, अख्खा हात लोंबायला लागला खाली. रक्ताच्या मेन शिरा असतात, काय काय नाही का सुसाईड करणार, शिर कापला रक्त गेलं खलास, तसं शी तुटून गेला. परत दुसरा अर्ध तुटलं, बेकार काय. तर बाकीचे लोक जमा झाले, ए काय अमकं तमकं, आरोपी तिथून पळाले. पण नुसते पळाले नाहीत, घाबरून पळाले नाहीत, तर कोयता बियता असा नाचावला लोकाला, समाजाला. काय कशामुळे नाचावलं ते त्याचा स्टडी करायला पाहिजे, कसं काय नाचवत्यात, ही गुन्हेगारी दहशत काय आहे, कसं आहे नाही का. हिचा देवा भाऊला सर सांगतोय व्यवस्थित, थोडं लक्ष द्या इथं तुमचं काम आहे ते. ते नाचावला बिचावला असा गेले निघून. आता एवढे वार झाल्यावर रक्त तर जातच. तो मुलगा तिथून लोकांनी घरच्यांना फोन केला, पाटकुनी हॉस्पिटलला हर हलवला. हॉस्पिटल सिटीत जवळ असतात, चार पाच मिनिटात म्हणून तरी पेशंट जातं. उपचार चालू झाले, रक्त थोडं जास्त गेल्यामुळं तो काय वारला नाही, पण सिरियस होता तो, उपचार चालू त्याची. बरं जाऊन द्या. आता ही सगळी परिस्थिती असताना घरच्यांनी त्याचे पाहुणे रावळे हे ते गोळा झाले, म्हणले त्या आता ते माहीत होतं आरोपी कोण आहे काय आहे. त्यांनी ते जवळचे जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि रितसर खुनाचा गुन्हा करण्याचा प्रयत्न अशी तक्रार दाखल केली.
आता हे वाकड पोलीस स्टेशनच्या अंतर्गतला विषय. वाकड पोलिसांनी रितसर त्याची तक्रार दाखल केली, आरोपीला अटक केलं, तिन्ही पण आरोपी उचलले. आणि कायद्याचा एक भाग असतो की गुन्हा दाखल करायचा, आरोपीला अटक करायचं आणि त्या आरोपीला चोवीस तासाच्या आत कोर्टापुढे हजर करावं लागतं. कायदा बघा, हा उगच बोंबलत नाही मी, असं नाही. दुसऱ्या दिवशी अकरा बारा वाजता पोलिसांनी रितसरपणे कायदेशीररित्या पो जज साहेबांच्या पुढे आदरणीय, माननीय, वंदनीय आणि बरेच काही नियम अशा जज साहेबांच्या पुढे हजर केलं. एक तासात जामीन मंजूर, सोडून द्या, असं होतं. बघा आता ही हे समाजाच्या दृष्टीने किती धोकादायक तुम्ही विचार करू शकता. एक तर ह्यांच्यात वाद व्हायलाच नाही पाहिजे, एक तर भांडणं व्हायलाच नव्हती पाहिजे. बरं झाले तर एक तासात बाहेर. तुम्ही वाटतंय तुम्ही लय सरळ मार्गी आहे, चांगले आहे, तुम्ही कोणाच्या कोणा तुम्हाला सम हे सांगितल्यावर काय होईल तुमच्यापर्यंत कसा विषय येतो तुम्हाला सांगतो. तुम्ही लय सरळ मार्गी जगणारी आहेत, रस्त्याने सरळ तुम्ही बसमधून चालता, स्वतःच्या कारमधून जाता, रस्त्याने चालता. अशा गुंडांच्या टोळ्या जर फोपावल्या तुम्हाला कधी पण उचलणार, ध्यानात ठेवा, कधीही नेणार. हे अकाउंट नंबर इथे एक लाख टाक, नाही तर मुंडकंच कापून घरी पाठव. त्याला काय बा, गेलं मुंडकं तुमचं. हा असुरक्षित समाज हे लय भयानक आहे तुम्हाला सांगतो. कायद्याचा पोलिसांचा धाक हा असलाच पाहिजे समाजावर. एक तर त्या वार मार्गाला पोरांनी जाऊ नये, आणि जर गेले तर त्यांना त्याचं शिक्षा मिळली पाहिजे, त्यांना शिक्षा मिळाली परत ते जायचे नाहीत, असा पण भाग असतो. म्हणजे पुढं काय होईल हेच सांगणं कठीण आहे आता. हा तर दिलं सोडून, सोडून दिल्याच्या नंतर सगळा मीडिया चाट पाडला, सगळं हे पोलिस चाट पडले. पोलिसाचं बी काय त्यात, पोलीस म्हणजे काय माहिती आहे का, पोलीस काही न्याय देवता नाही, ज्याला त्याला आपले नियम, गुन्हेगार पकडणं, आरोप सिद्ध करणं, आरोप कलम लावणं आणि हजर करणं एवढंच काम आहे त्यांचं, त्यांनी डोकं लावायचं नाही पुढं. बाकी न्यायव्यवस्था बघून घेत, ही सिस्टीम आहे आपल्या देशाची. दिलं सोडून. मग जजचं जजमेंट येतं आदरणीय माननीय वंदनीय साहेबांचं की बा का सोडून दिले, तर ते असं वाक्य केलेलं होतं, पोलिसांनी केलेली अटक बेकायदेशीर आहे म्हणून जामीन मंजूर. आता ही ही ऐकल्यावर माझ्या मनात तर एक वेगळाच प्रश्न आला. पाठीमागं तुम्हाला यशवंत शर्मा नावाचे, मला वाटतं यू पीतला विषय होता, यशवंत शर्मा नावाचे जे न्यायाधीश आहेत त्यांच्या घरात काही कोटींची रक्कम जळलेल्या अवस्थेत सापडली होती. पेटवण्याचा प्रयत्न केला होता, नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता. कायद्याचा भाग असा आहे की जजवर कायदे काय आहेत तुम्हाला सांगतो. जजवर एकाएकी न्यायदेवता येते, त्याच्या त्यांच्यावर कायदे कमी आहेत. त्यांचं फक्त कसं आहे की समजा तालुका लेवलचे जज आहेत, त्यांनी जे निर्णय घेतल्यात यांची तपासणी हायकोर्टाकडून होते. हायकोर्टाच्या जजनी जे निर्णय घेतल्यात ते योग्य घेतल्यात का अयोग्य घेतल्यात याची तपासणी सुप्रीम कोर्टाच्या जजकडून होते. हे त्यांचे कायदे आहेत.
पण ज्यांनी बा काय काय काळा बार काळा बाजार केला तर त्यांना शिक्षा झाली पाहिजे, नोकरीहून खाली केलं पाहिजे. शेवटी ती बी एक माणूस आहे, पण ती ज्या खुर्ची जाऊन बसते त्या खुर्चीला किंमत आहे. न्यायाधीश आहे, व्यक्ती वेगळं, ते पद वेगळं, असं आहे. तसं जजच्या विरोधात सुद्धा भविष्यात कायदा आला पाहिजे असं माझं मत आहे वैयक्तिक. कुणी सोडता कामा नाही. अशा प्रकारची ही घटना घडली. आणि मग पु नातेवाईक गोळा झाले, पीडित राहुल कनगरेचे आईवडील हे ते सगळे हे म्हणले चला आता आयुक्ताकडे जाऊ. चिठ्ठी लिहिली, तिथं अडवलं त्यांना, काय विषय काय सांगा. ते आयुक्ताकडे डायरेक्ट जाता येत नाही, पोलीस आयुक्तांच्याकडे. त्यांनी अर्ज लिहिला, आत दिला. त्यांना तेच सांगितलं, कुठलं police station, Wakad Wakad police station जा. आयुक्तांनी भेट नाकारली, बरं नाकारून द्या. तिथून ते आले परत वाकड पोलीस स्टेशनला. वाकड पोलीस स्टेशनच्या पुढं असं मोर्चा टाईप बसले, हे आंदोलन अमकं तमकं हे केल्यावर पोलिसांची, वाकड पोलिसांची भूमिका आहे त्यात अजिबात कुठल्याही प्रकारची संशयास्पद नाही असं माझं मत आहे. का सांगतो तुम्हाला, त्यांनी रीतसर तिथाचे पी आय आले, हे बघा त्यांनी सांगितलं रीतसर कायदेशीर आम्ही गुन्हा दाखल करून दिला होता, घेतला होता, टाकलं होतं कलम. आता ते न्यायालयीन प्रक्रिया आहे, निर्णय येतो नाही का, पण ते सम जमाव काय ऐकायच्या मनस्थितीत नव्हता. मग थोडे वकिलाची मदत घेतली गेली, ॲडव्होकेट. बघा विषय थोडा पांगला की लय पांगतो तो, असं आहे. वकिलाची मदत घेतली, हे असंच काय, मग त्यात म्हणले वकील, तर वकील साहेब त्यांच्याकडे त्यांना कायदा माहिती आहे, लक्षात घ्या, ते ते क्षेत्राचे वकील साहेबांनी सांगितलं, म्हणले याच्यावर फेर अटक म्हणून कलम आहे, पोलीस फेर अटक आरो आरोपीला करू शकतात आणि ही तीनशे सात किंवा हत्या करण्याचा प्रयत्न असा गुन्हा तर परत टाकून ते पटवून देऊ शकतात वकिलामार्फतच की हे तो जामीन मंजूर होऊ शकत नाही तासामध्ये. मग ते फेर प्रकरण अर्ध पोलीस स्टे वाकड पोलीस स्टेशनचा तसं कौतुक करायला पाहिजे का, त्यांनी आम्ही करतो ना म्हणले, आम्हाला कायद्यानुसार जे जेवढे शक्य तेवढं आम्ही करतो. त्यांनी ते परत घेतलं आणि परत आता फेर अटकची मागणी केली, पण न्यायालयीन प्रक्रिया तुम्हाला माहिती आहे, शनिवार रविवारमध्ये येतो, काय होतं काय होतं, त्याला लागतो विलंब. ह्या घटनेतून मला आणखी एक महत्त्वाची गोष्ट, या घटना झाली झाली पण एक समाजापर्यंत एक महत्त्वाची, मी तुम्हाला पाठीमागं बोललो होतो बघा, ओरा काय चीज आहे हा ओरा, किंवा काय वस्तुस्थिती आहे आपलं आपलं शरीर म्हणजे लोक स्वतःला असं लय किरकोळमध्ये समजतात, हतबल समजतात की जगत असताना भीतात, घाबरतात. विषय वेगळा आहे थोडा. ओरा हा असा प्रकार आहे, तुम्ही जशा प्रकारचा मेंदू आहे ना तुमचा मेंदू जसा विचार करतो ना तशाच प्रकारचं घटना घडतात किंवा तशा प्रकारे रिॲक्ट होता तुम्ही. तुम्हाला काहीच कळलं नसेल, मी सांगतो हेच काटून.
आपला जे मेंदू आहे ना, हे मेंदू इतका चमत्कारिक गोष्ट आहे प्रत्येकाकडे असलेली. कुठल्याही अवयवापेक्षा मेंदू, त्याचा फक्त माणूस पाच टक्केच वापर करतो. पाच टक्केच मेंदू शास्त्रज्ञाला आणि वैज्ञानिकाला आणि डॉक्टरला कळलाय, पंच्याण्णव टक्के नाही. तुम्ही म्हणता ना देव, कुठं आध्यात्मिक शक्ती, अमकं तमकं सगळ्या गोष्टी, हे दुसरी तिसरीकडे त्याचं एक अस्तित्व तुमच्या मेंदूमध्येच असतं, लक्षात ठेवा. मेंदू ही अशी गोष्ट आहे की त्याला तुम्ही जसा म्हणणार की तुम्ही तुमचा जर दृढ विश्वास असेल ना की नाही नाही हे होऊ शकत नाही, ते नाहीच होत. इतकी पावर मेंदूला. तुम्हाला सांगतो एका वाक्यात, मेंदूमध्ये सगळे रोगसुद्धा बरे करण्याची ताकद आहे आपल्या स्वतःच्या मेंदूमध्ये. पण त्या मेंदूला ऑर्डर तर देऊन बघा कधी. मेंदूला तुम्ही सांगितलंच नाही. तुम्हाला ज्यावेळेस एखादा रोग डिटेन होतो, एखादा म्हणतो कॅन्सरच झाला भयानक रोग, तो माणूस मेंदू पंचर पार, आता मी मरणार, आता मी मरणार, आता मी ह्यात मेंदू काम करत नाही. मग तुमच्यात तेवढी कल्पनाशक्ती पाहिजे, तुमची तेवढी ताकद पाहिजे की मेंदूला कॅन्सर, ए मी अजून वीस वर्ष जगू शकत नाही, कॅन्सर बिन्सर इतका दृढ विश्वास असून तुम्ही जर तशा ऑर्डर मेंदूला दिल्या ना, मेंदू स्वतः औषध तयार करतो, लक्षात घ्या. तर सेल्स जागृत होतात. सोपं उदाहरण देतो, एकाच पक्षातल्या दोन व्यक्तींना कॅन्सर झाला, रा राजकीय पक्षातल्या, आर आर पाटील. माणूस किती गोडवा असू द्या, चांगला असू द्या, पण त्यांनी स्वतःला असं वाटून घेतलं, आणि मी काय तुम्ही बरं होत नाही बुवा आता, हे भयानक रोग झाला, असं झालं तसं झालं. त्यांनी ऑर्डरच दिली नाही मेंदूला की मला काय होऊ शकत नाही, मी जगणार आहे, डॉक्टर तुम्ही तुमचे प्रयत्न करा. डॉक्टरने प्रयत्न करायचे बरं का, करा, पण मी मारणार नाही, मला खात्री आहे, हाय थोडी प्रोसेस, मला परत पक्षाची कामं आहेत, मला परत मंत्रालयात जायचे, मला परत कामं करायच्यात, मला परत भाषणं करायच्यात, काय असं ती. हे जर त्यांनी मेंदू डेव्हलप केला असताना ते आज गेले नसते. ते त्या हतबल झाल्यामुळे, घाबरल्यामुळे गेले आर आर पाटील. त्यांच्याच पक्षाचे नेतृत्व शरद पवार. म्हणजे दोन हजार आठला डि डिटेन झाला त्यांना कॅन्सर, तर त्यांना म्हणले एक महत्त्वाची कामं करून घ्यावा तुम्ही, एक लईतले सात आठ महिन्याचा काळ तुमच्याकडे आहे. शरद पवार आहे, तुम्हाला माहिती आहे ना, हा तेल लावलेला पैलवान, ते कुणाला सापडत नाही. त्यांच्या मायने त्यांना स्वतःच्या मेंदूला सांगितलं, रोग बीक काय नाही, अजून बराच कार्यक्रम करायचा आहे मला, चांगला वाईट काय असेल त्यो, मी जाऊ शकत नाही, माझा पिंड राजकारणी आहे आणि मी मरू शकत नाही, हे ऑर्डर त्यांनी त्यांच्या मेंदूला दिली, देणार ठेवा. हा अजून बी काही लोकांना ते नुसतं पावसात म्हातारे भिजलं तरी लोकांचं दडा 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 शिटं पडत्यात. ही माइंड पॉवर आहे, ही माइंड पॉवर तर उत्कृष्ट उदाहरण ती. लय लांब कशाला, माझं वैयक्तिक सांगतो तुम्हाला, मी काय आपण लय झाटमन नाही, पण एक अनुभव. गेल्या वर्षी ह्याच म्हणजे जुलैमध्ये ह्याच महिन्यात साधारण डेंग्यूची साथ आली आमच्या गावात, डेंग्यू मलेरियाची. दोन मुलं, मी, बायको, मग चोवीस तासात सगळ्यांना झाला ते डेंग्यू त्या डासांच्यामुळं. होऊन द्या. बायको तीन दिवस सलाईन लावून यायची, ती पोरं एक एका सलाईन बागलं. मला बी ते ताप बी पास आहे. मी काय करायचं तर ही आजचा विषय ना, ही म्हणजे पहिल्यापासून मी करोनाला सुद्धा त्याच्यात त्याच्यात पेटाळून लावली. जे आईला म्हणलं हो का, मग आता जेवढं वय आहे ना अजून आपल्याला सलाईन बिलाईन आपल्याला अजून लावलेलं नाही. तुम्हाला सांगतो दोनशे अडीचशे साखर असती हा, पण त्याला मी सहा सहा महिने जात सुद्धा नाही ती चेक करायला. येईल म्हणलं ही डेंगून फेंगून डासाने डासासारख्या माणसाने माणसाला त्रास आणि ते ताप पण मरतो काय? नाही नाही, मी काय मी माझे मलाच बरं का, हे किरकोळने मी मरू शकत नाही. आणि आपलं ते योगा असतं ना दहा पंधरा मिनटाचं, ते कंटिन्यू चालू आहे ते पंधरा वर्षापासून. मला आहे काही विशिष्ट शोध लागलेले आहेत, पण ती एकमेकाला माहिती दिली त्याचा फायदा होत देणार ठेव देणार ठेवा. मग आपलं पायाव आडीवाडी तोंड पूर्वेकड, तुमच्या शरीरावर चंद्र तारे अमकं तमकं जे असेल त्या चांदण्यांचा प्रकाश पडला पाहिजे, हातावर सुद्धा हात. आणि ह्या अशा पाठीचा कणा ताट, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, पंचाक्षरी मंत्र आहे आपला हिंदुवासियांचा. तो मला सांगतो आत्मबल ही वेगळी गोष्ट आहे. हा, मला अशक्तपणा आमकं तापाने चाल नाही केली, तीन दिवस तापत होतो, काय खाऊशी वाटत नाही, चतकूर बितकूर काय खाऊशी वाटत नव्हतं, मग चतकूर तपासून जात नव्हती. मग काय आवडतं मग ती मला बगरीचा भात लय आवडतो, थोडा शेंगदाण्याचं कूट टाकलेला ते खायचं थोडं, काहीच तोंडाला चव नाही काय नाही. तर मग ती सामोसा आणायचो दोन, आमच्या पुढं सिठोमध्ये एक लय टेस्ट भारी, दोन सामोसे द्या, काहीतरी आपलं खायचं म्हणून खायचं. काजू बदाम हे तर ते रेग्युलरचं त्याचा विषय नाही, थोडं थोडं आपलं. मला इंजेक्शन नाही काय नाही काय नाही, तिसऱ्या दिवशी लागलं ना थोडं बरं वाटायला. ते मेंदूला लक्षात आलं तुमच्याविषयी. हे प्रत्येक करू शकतो, प्रत्येक घाबरायचं, घाबरणे आणि ही शस्त्र खाली ठेवणे ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. कुठल्याही आजारात कुठलाही पेशंट असू, तुम्हाला कुठलाही आजार असू द्या, तुम्ही बघा प्रयोग करून. मेंदूला जर तुम्ही योग्य प्रकारची ऑर्डर दिली तर लय मेंदू भारी काम करतोय. आणि हा आणि इतक्या हाय फाय रोगाला रोगाला माणूस पेट्रोल लावू शकतो, ही काय चीज आहे? हां, किस खेत की मुली असं ती तसं काय नाही. आपण ह्या निसर्गापुढं दर्या में खसखस आहे, ध्यानात ठेवा, दर्या में खसखस. पण हे जर थोडा काहीतरी स्वतःबद्दल त्या हे कुंडलिनी शक्ती जागृत करणे ही सगळे विषय आहेत. ह्यातला तुम्ही नुसता प्रयत्न करायला सुरुवात केली ना तरी एक तीस पस्तीस चाळीस दिवसानंतर पॉझिटिव्ह रिझल्ट यायला सुरुवात होते. तुम्हाला सांगतो, मन शांत राहतं, सगळं जे काय आहे ना ते आपल्या मेंदूत दडलेलं आहे, पण हे लोकांना हे कळत नाही. आणि आता तर बरीच अशी लोकं आहेत, थोडी शिंक आली की लगेच मेडिकलमध्ये गोळ्या, थोडा ताप आला गोळ्या, पोट दुखतंय गोळ्या, पित्त झाले गोळ्या, वाटोळं झालं वाटोळं बार.
एक प्रयोगशाळा करून टाकली स्वतःच्या पोटाला आणि शरीराला लोकांनी. काही झालं की गोळी, भयानक की गोळी खाणं फार, हा असा विषय. त्याच्यामुळं कुठंतरी हा ऑरा आहे ना, हा लय लांब कशाला तुम्हाला सांगतो. पुण्यातले माझे मित्र आहे सी ए चॅप्टर अकाउंटंट, दोन तीन दोन कारखान्यांचा मालक आहे आता. हा पूर्वी हा माणूस आमच्या गावामध्ये हॉटेलमध्ये वेटरचं काम करायचं ते लहान लहान असताना, पण शिकत गेला. आज काही कोटींची प्रॉपर्टी त्याच्याकडे. शिकत गेला म्हणजे ए भजी दे रे, ए मिरच्या दे रे, ते हॉटेलमध्ये भजी मिरच्या द्यायचं. टार्गेट एकच, पन्नास शंभर मिळणार आहेत आणि आपल्याला शिकायचं. शिकत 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 मोठा झाला, सी ए झाला, मग आता लय मोठा झाला. त्या माणसाने मला एक गोष्ट सांगितली की हा ऑरा किंवा ही अशी परिस्थिती असते मेंदूला सूचना देणे, की माझ्यासमोर एक शेहेचाळीस वर्षे पुण्यातली महिला, तिचा कॅन्सर बट बरा झाला, रिव्हर्स झाला कॅन्सर रिव्हर्स. ती फक्त एकच म्हणजे डॉक्टरला, डॉक्टर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या शिक्षणानुसार तुमचे रेडिएशन करा, तुमचा उपचार करा, पण तुम्हाला खरं सांगू का, एक अगदी पहिल्या दिवसापासून ना मी मला कॅन्सर झाला म्हणून मी घाबरले. बेस्ट कॅन्सर होता तो स्तनाचा, भयंकर गाठ आलती. मी मरणार नाही हे मला माहिती, तुम्ही तुमचं प ऑपरेशन करा, तुम्ही सगळं करा, पण मला इतकी पावर की मी अजून पंचवीस तीस वर्ष मरू शकत नाही. इतका विश्वास दृढ त्या महिलेचा, तुझ्या मेंदूला तशा सूचना दिल्या असत्या ना बाबा, पण तो कॅन्सर रिव्हर्स झाला. श्रेय डॉक्टरांना द्यायला हरकतच नाही. असा विषय ह्याला म्हणतात ऑरा, आणि तो तुम्हाला कळावा समजावा पाहिजे. त्याबद्दल मी आज आणखी सखोल आपल्याकडे लय माहिती आहे अजून ती देऊ शकतो, पण हा एपिसोड तुम्हाला आवडेल, थोडं वेगळा, तर अशी मला अपेक्षा आहे. आणि हा वेगळेपणाकडे थोडा मी भविष्यात पण हे त्यांना की नुसतेच आपण लफडी जपडी असं नाही, बाकीचं जे विषय आहे ना ते बी हँडल केला पाहिजे, हाताळला पाहिजे, जेणेकरून तरुणांना नवीन दिशा मिळेल. आणि तरुणाला सांगतो, बाईगिरीन गुंडगिरीन ह्याच्या हे म्हणायचं बाई चालला दुनियान कॉलर मागं, याच्यापेक्षा आईच्या शिव्या स्वतःच्या वडिलांचं खवळणं आणि आईच्या तव्यातली चपाती याची किंमत जगात काहीच करू शकत नाही. तुमची थार करू शकत नाही, रोटी पंटर पाच पन्नास करू शकत नाही, भाईका बड्डे करू शकत नाही. आईची शिवी आईने लाटण्याने पैखान टाकलं ना, ते सगळ्यात मोठा पुरस्कार आहे, बाकी काय नाही या जगात. आणि जगात जगावं मनापासून असं सुद्धा काहीच नाही. रामकृष्ण हरी माऊली.